ही संत परंपरा समाजाला हेच सांगते, संतांची शिकवण ही कर्मयोगाची शिकवण आहे. म्हणून प्रत्येक संतांची जर आपण जीवनचरित्र तपासलं, अभ्यासलं आणि साक्षेपी विवेक ठेवून आपण जर त्याचं निरीक्षण केलं तर आपल्याला अवलोकन केल्यानंतर असं लक्षात येईल की समाजाला कर्मप्रवण केलं आहे आणि प्रत्येक व्यक्तीला सुद्धा त्याची उत्कर्षाची भूमिका याच जन्मात त्याची सिद्ध व्हावी ही अपेक्षा सर्व संतांची आहे. म्हणून जसं जसं माणसाला वेळ उपलब्ध करतायत लोक त्यांच्या कामातून, आणि ज्ञानदेवांच्या बरोबर ही तर वारी ज्ञानदेवांची आमची नाही. ज्ञानदेवांच्या जीवनामध्ये सर्वात मोठी आवड काय असेल तर वारी. माझे जीवीचे आवडी pandharpur आ नेनगुडी, पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणवेदले. म्हणून ज्ञानदेवांची वारी त्यांच्याकडे सुद्धा ती परंपरेने आलेली. त्यांचे आजोबा सद्गुरू गोविंद पंत असतील, त्यांचे तीर्थरूप वडील सद्गुरू विठ्ठलपंत असतील, ती कुळाचार त्यांच्या वारीचा होता. आणि ती वारी ज्ञानदेवांची वारी आणि ज्ञानदेवांबरोबर आम्ही सर्व वारकरी वारीला जातो. आणि याच भावनेने आलेला सर्व भक्त जो आहे हा प्रवास करतोय, वाटचाल करतोय आणि त्या भावनेमुळंच तिथं स्वयंशिस्त आहे. या वारीमध्ये सर्वात मोठं वैशिष्ट्य असं आहे की इथं विषमता जी आहे समाजातली ती कुठल्याही अर्थाने असेल, लिंगभेदाची असेल, वर्णभेदाची असेल, जातीभेदाची असेल, आर्थिक स्तराची असेल, या सर्व विषमतांना या वारीमध्ये मुठमाती मिळते. कोण कोणाच्या शेजारी, कोणाच्या हातचं कोण जेवते, आहाराला चव आहे नाही आहे, आपल्याला पाहिजेल ती आहार मिळतो का, याचा कोणाला विचार नाही. केवळ वारीचा मार्ग हा माऊलीमय झालेला असतो आणि प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर आपल्याला समाधान दिसेल आणि प्रत्येकाला सर्वांना सारखाच आनंद ज्ञानदेव देतात.